Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
इस्लामपूरमध्ये दिवसाढवळ्या गुंडाचा खून, तीन संशयित पोलिसांच्या ताब्यात. इस्लामपूर शहरातील कारखाना रस्त्यावरील अभियांत्रिकी महाविद्यालयाजवळ आज भरदिवसा रेकॉर्डवरील गुंड रोहित पंडित पवार, वय 25, राहणार बेघर वसाहत, याचा धारदार शस्त्रांनी वार करून निर्घृण खून करण्यात आला. आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून हा खून झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी हौसेराव कुमार आंबे, वय 21, राहणार हुबालवाडी आणि दोन अल्पवयीन तरुणांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत रोहित पवार आणि आरोपींमध्ये पैशावरून वाद होता. त्यामुळे आरोपी रोहितच्या मागावर होते. आज दुपारी रोहित कारखाना रस्त्यावर असल्याची माहिती मिळताच आरोपींनी त्याला गाठले. हल्ला होत असल्याचे लक्षात येताच रोहितने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करून त्याच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. त्यांनी रोहितच्या मानेवर आणि डोक्यात गंभीर वार केले. डोक्यात झालेल्या एका वर्मी घावामुळे हत्यार त्याच्या डोक्यातच अडकून राहिले. गंभीर जखमी अवस्थेत त्याला तातडीने दुचाकीवरून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे उपचारादरम्यान अतिरक्तस्राव झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी मोठा फौजफाटा रुग्णालयात दाखल केला. तसेच रोहितचे नातेवाईक आणि बेघर वसाहतीमधील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मयत रोहित पवारची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती. त्याच्यावर यापूर्वी 307, 398, 324 असे गंभीर गुन्हे दाखल होते. इस्लामपूर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे.